एकदा प्रेम करावं वाटू लागलं की माणूस कशावरती प्रेम करायला लागतो, तशातलाच हा प्रकार आहे. प्रेम करावे वाटू लागले कवितेचं नाव. प्रेम करावे वाटू लागले हरित तृणांवरती, दवबिंदूशी नकळत सुरू झाली सलगी. प्रेम करावे वाटू लागले हरित तृणावरती, दवबिंदूशी नकळत सुरू झाली सलगी. दवबिंदूंशी होता सलगी, मनात येई काहीतरी, शहारलेली तुझी काया गोड गुदगुल्या करी. तू ओलेती घट भरलेली, तू ओलेती घट भरलेली, उधळीत जलबिंदू की मोती, मनाच्या हिंदोळ्यावर उमटे तव रेखीव मूर्ती. रतिबाधा मदनास जाहली घडले नवलपरी, रतिबाधा मदनास झाली घडले नवलपरी. अशी वादळे मनात माझ्या कितेक उठलेली, स्पर्शून तुझला क्षणात एका मोहर उठवावी. अशी वादळे मनात माझ्या कितेक उठलेली, स्पर्शून तुझला क्षणात एका मोहर उठवावी. धन्यवाद.